नमस्कार. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण एक बघण्यासारखी कुस्ती पाहणार आहोत. पैलवान अमृत मामा भोसले इचलकरंजी शाहूपुरी तालमीलाही सरावाला होते. शाहूपुरीचे पैलवान आणि विरुद्ध पैलवान विकास तात्या जाधव भोसरे गावचे सुप्रसिद्ध पैलवान आणि भोसले व्यायामशाळा सांगलीला सरावाला होते. महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा इंदापूर 49वं अधिवेशन माजी मंत्री हर्षवर्धनजी पाटील साहेबांनी या स्पर्धेचं आयोजन केलं होतं. त्या स्पर्धेतील ही कुस्ती आहे. फार कुस्ती चांगली झालेली आहे दोघांची आणि फार जुनी कुस्ती आहे ही, 2005 सालची ही कुस्ती आहे. त्याचबरोबर आपण मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहे पैलवान विकास तात्या जाधव आणि मुन्नालाल शेख महाराष्ट्र केसरी यांची कुस्ती पाहिलेली आहे. ती कशी वाटली ती कमेंट्स बॉक्समध्येही सांगा. आणि अजून काही कुस्त्या आहेत आपली कुस्ती यूट्यूब चॅनलला, जुन्या कुस्त्या आहेत. अनेक जण सांगतायत नितीन खुरची कुस्ती टाका, आबासूची टाका. तुम्ही त्यांच्या कुस्त्या टाकलेल्या आहेत. तुम्ही आपली कुस्ती यूट्यूब चॅनलवर जाऊन बघा, त्या जुन्या पैलवानच्या कुस्त्या आहेत आणि अजून तुम्हाला काही कुस्त्या जुन्या पाहायला मिळणार आहेत. लवकरच आम्ही त्या कुस्त्या टाकणार आहोत. अनेक जणांची इच्छा आहे की पैलवान आबासूळ विरुद्ध नितीन खुर्द बारामती येथे झालेल्या महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेतील ही कुस्ती लवकर टाका. लवकरात लवकर ही कुस्ती तुम्हाला सगळ्यांना पाहायला मिळेल. थोडासा वेळ द्या, माझी विनंती आहे, कारण खूप कुस्ती चांगली झालेली आहे आणि आत्ताच आबासूच्या एक दोन कुस्त्या टाकलेल्या आहेत, नितीन खुर्च्या कुस्त्या टाकलेल्या आहेत. अजून तुम्हाला कोल्हापूरच्या खासबाग मैदानच्या कुस्त्या लवकरात लवकर पाहायला मिळणार आहेत. फक्त माझी विनंती आहे, कुस्ती आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत कुस्त्या पोहोचवा जुन्या, एवढीच विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
गादेवार 84 किलो 74 किलो
आणि अमृता कोल्हापूर जिल्हा अशी कुस्ती आपल्या समोर आहे.
अंतिम फेरीची कुस्ती जीवन बिराजदार लातूर लाल कास्टूममध्ये या, संतोष सातारा निळ्या कास्टूममध्ये गाडी आकडा क्रमांक 2 वर. चंद्रहार पाटील सांगली लाल कास्टूममध्ये या, अमोल कोचडे मुंबई निळ्या कास्टूममध्ये या, विजय गावडे पिंपरी चिंचवड लाल कास्टूममध्ये, आसाम अहमद मुंबई निळ्या कास्टूममध्ये. त्यानंतर 74 किलो गादी फायनल नंतर होईल.
दोन्ही पैलवान अत्यंत बुद्धिमान पैलवान म्हणून गणले जातात.
महाराष्ट्र केसरी गादीवर दोन्ही कुस्त्या मुंबई निळ्या कास्टूमध्ये.
लाल फीत बांधलेले विकास जाधव हे वकील आहेत आणि पैलवानी आहे. हे काय म्हणते त्याची व्याख्या करतोय. सज्जन लबाड त्याचं नाव वकील आणि सज्जन लबाड त्याचं नाव पैलवान, आणि दोन्हीचं एकत्रीकरण म्हणजे विकास जाधव. फाय फाउंडेशन पुरस्काराचा मानकरी आहे. अनेक पदक. अशी दोन्ही मातबर मल्लांची कुस्ती महाराष्ट्र केसरी मैदानामध्ये यावाचा विनंती आपल्याला. संजय पाटील.
चालू कुस्तीनंतर नारायण सिंग सेवादार नांदेड आणि बंडू पाटील ठाणे, असलम काजी सोलापूर जिल्हा, निवृत्ती बिडवे लातूर, सचिन खोत रत्नागिरी आणि संदीप गरुड पुणे. पैलवान तयार राहा.
गाडी गावातील पैलवानी
वादळापूर्वीची शांतता, पापण्या मिटू नका, काहीतरी घडणार आहे, काहीतरी घडणार.
रेफरी दिलीप महाजन, पंच मारुती आडकर रायगड, कंट्रोलर शरद कचरे आणि वेळ अधिकारी देवकर गवळी.
संपलेल्या कुस्तीमध्ये अमृता भोसले कोल्हापूर जिल्हा हे पैलवान विजयी झालेले आहेत. अमृता भोसले कोल्हापूर जिल्हा.
मित्रांनो, कुस्ती कशी वाटली? पैलवान अमृत मामा भोसले शाहूपुरी तालीम आणि पैलवान विकास तात्या जाधव भोसले आमशाळा सांगली यांची कुस्ती कशी वाटली कमेंट्स बॉक्समध्ये सांगा. या दोघांच्या अनेक अजून काही कुस्त्या आहेत, आम्ही पाहतोय, हुडकतोय. अजून काही ह्या दोघांच्या नाही, अजून काही जुन्या पैलवानच्या कुस्त्या तुम्हाला आम्ही दाखवण्याचा प्रयत्न करू. कमेंट्स बॉक्समध्ये असं आलेलं आहे की पैलवान सुहास माने यांची कुस्ती टाका सर. निश्चित सुहास माने यांची कुस्ती आहे, थोडा टाईम द्या. आबासूळ यांच्याबरोबर कुस्ती झालेली आहे. आबासूळच्या अनेक कुस्त्या आहेत, नितीन खूरच्या आहेत, असलम काजीच्या आहेत, आता तात्या पडवळची एक कुस्ती सापडलेली आहे. पण थोडा टाईम द्या, हळूहळू एका वेळेला एक कुस्ती 8 दिवसातून 15 दिवसातून एक मोठी कुस्ती तुम्हाला सगळ्यांना पाहायला मिळेल. आणि रविवारी कुस्ती पाहायला मिळेल. अनेक जणांचे फोन आलेले आहेत. मी बोललो होतो मागच्या व्हिडिओमध्ये की चतुर्थीला तुम्हाला कुस्ती पाहायला मिळेल, पण अनेक जण बोलले की चतुर्थीला नको, रविवारी सुट्टी असते. रविवारी 100% आम्ही जुन्या कुस्त्या तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करू. आणि तुम्हाला कुस्त्या जर आवडत असतील तर प्लीज कमेंट्स बॉक्समध्ये सांगा, एवढीच विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.